आज आपण एक वाटी तांदळापासून मस्त खमंग कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. तुम्हाला मुलांच्या टिफिनमध्ये काही वेगळं द्यायचं असेल किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला बनवण्याचा असेल तर नक्की ट्राय करून बघा. मी एक वाटी तांदूळ भिजवून घेतलेत, हे 4 ते 5 तास भिजवलेत. जर तुम्हाला सकाळी नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही रात्री भिजत ठेवा. आता पूर्ण पाणी काढून घेतलंय. मिक्सरच्या भांड्यात हे बघा एवढंच पाणी आहे थोडंसं, आणि मिक्सरला वाटून घ्यायचे, स्मूथ असं पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये 2 चमचे मी बारीक रवा घेतलाय. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याच्या गुठळ्या न होता एक छान कन्सिस्टन्सी आपल्याला करून घ्यायची आहे घट्टसर. हे पहा या प्रकारे. आता ह्याच्यामध्ये मी गाजर किसून घेतलंय, काकडी आणि बारीक चिरलेला पालक घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा मी चाट मसाला वापरलाय, त्यांनी छान चव येते. 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मसाले एकत्र मिक्स करून घेऊ. हे जर मिश्रण खूप घट्ट होत असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्या. मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलंय. काकडीला आणि पालकला पाणी सुटतं, तुम्ही त्यानुसार पाणी ॲडजस्ट करून घ्या. हे पहा या प्रकारे आपलं बॅटर तयार झालंय. आता पाव चमचा आपण बेकिंग सोडा टाकलाय, खायचा सोडा. आता आपलं हे मिश्रण तयार आहे. हे पहा घट्टसर आहे, खूप जास्त पातळ नाही करायचं आहे. आता मी छोटी कढई घेतली आहे. आता एक थोडंसं फिरून घेऊ, म्हणजे पूर्ण तेल लागेल कढईला. तर थोडीशी मोहरी आणि तीळ, कढीपत्ता बारीक कट करून, यांनी दिसायलाही छान दिसेल आणि चवीलाही छान लागेल. हे पहा या प्रकारे तुम्ही तव्यावरही छोटे छोटे उत्तपम करून घेऊ शकता याच प्रकारे. आता आपण असं जाडसर टाकून घेऊया. एक 2 मिनिटं झाकून ठेवू. 2 मिनिटांनंतर आपण छान पलटून घेऊया आणि पलटून घेतल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवायचं नाहीये, असंच. हे बघा रंग मस्त आलाय आणि 2 मिनिटांनंतर आपला हा नाश्ता तयार होतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.